Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला सोपी लवकर होणारी अशी छोटीशी निरंजन महिरप दाखवत आहे. तर त्यासाठी मी घेतले तिथे 5 नंबरचे ऑफ व्हाईट कलरचे मणी. हे गोल्डन मणी आहे, 6 नंबरचे घेतलेले आणि हे लाल रंगाचे 5 नंबरचे मणी घेतलेले. तर सुरुवातीला मी 6 मण्यांचा राऊंड केलेला आहे लाल मण्यांचा, आणि त्यानंतर मध्ये एक गोल्डन मणी घातलेला आहे 6 मण्यांचा राऊंड झाल्यावर, आणि त्याच्या समोरच्या मण्यातून सुई बाहेर काढलेली आहे. तर असं हा मधला मणी आपल्याला आधीच घालून घ्यायचा आहे. आता या मण्यातून माझी सुई बाहेर आलेली आहे. आता काय करायचं, परत आपल्याला 5 मणी घालायचे तिथे. तर ते 5 मणी घालताना पहिले आपल्याला 1 2 3 पांढरे घालायचे, नंतर एक लाल घालायचा आहे आपल्याला आणि पुन्हा एक पांढरा घालायचा. असा 5 मण्यांचा राऊंड करायचा. परत याच मणीमधून सुई काढायची बाहेर. असा आपला पहिला राऊंड तयार होतो. त्यानंतर पुढच्या लाल मण्यामध्ये सुई घ्यायची आपली. बिगिनरसाठी एकदम सोपं सांगायचा प्रयत्न केला आहे मी. आता आपल्याला ह्याच्या पुढे 4 घालायचे आहेत मणी. सुरुवातीला 5 घातले, आता 4 घालायचे आहेत. 4 पांढरेच घालायचे आहेत आपल्याला. इथे 2 आहेत म्हणून उरलेले 4 घातले मी. इथे सुरुवातीला 5 घातले. आता या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची. हा झाला दुसरा राऊंड. परत पुढच्या 2 मण्यातून सुई काढायची. असं परत आपल्याला 4 पांढरेच घालायचे तिथे. या पांढऱ्या मण्यातून परत सुई काढायची. 1 2 3 झाले, टोटल 6 येतील आपले. आता परत 4च मणी घालायचे ऑफ व्हाईट कलरचे.
4. परत या पांढऱ्या मण्यातून सुई काढायची, परत या पुढच्या 2 लाल मण्यातून काढायची सुई असं. आता परत 4 पांढरेच घालायचेत आपल्याला. तर या पांढऱ्या मण्यातून सुई काढायची. आता शेवटचा राहिलेला आहे राऊंड, त्याला काय करायचं, आता 3च मणी घालायचेत आपल्याला. या पांढऱ्या मण्यातून सुई काढायची. हे 1 2 3 आहेत. आता इथे 3 मणी घालायचे. तर आता इथे काय करायचं, पहिले लाल घालायचा आणि बाकीचे 2 पांढरे घालायचे. फक्त एका साईडलाच असं करायचं, सगळ्या राऊंडला नाही करायचं. 3. या एका साईडलाच असे 2 मणी यायला पाहिजे, बाकी सगळीकडे मी 4 4 पांढरे घातलेले. ठीक आहे. आता काय करायचं, आपल्याला सुई फिरून या इकडे वरच्या बाजूला आणायची सुई. हे बघा, हे जे 2 लाल मणी आले आहेत त्याच्या एकदम बरोबर अपोजिट साईडचे जे 2 मणी आहेत इथे आणायची आपल्याला सुई. हे 2 लाल मणींच्या बरोबर अपोजिट साईडला, आणि हे जे 2 लाल मणी आहेत त्याच्यातून इकडून सुई बाहेर काढायची. आणि इथे आपल्याला 6 मण्यांचा राऊंड करायचा. परत इथे 2 आहेत तर आपल्याला 4 घालायचे. आता 4 पांढरे मणी घालायचे. आणि या 2 मण्यातून सुई काढायची, म्हणजे आपला एक 6चा सर्कल पूर्ण होईल परत असा. आता ही आपल्याला सुई इकडे आणायची.
आता इथे टोकाला आपल्याला एक लाल आणि एक 6 नंबरचा गोल्डन असा मणी घालायचा. 6 नंबरचा गोल्डन असा घातल्यावर हा पहिल्या लाल मण्यातून सुई मागे घ्यायची. असे असं टोकाला असं डिझाईन तयार होतं. ठीक आहे. आता आपली सुई इथून घातली होती आपण, इथे एक लाल मणी आला होता आणि इथे एक सोनेरी घातला. परत लाल मण्यातून बाहेर काढली मी सुई खालच्या बाजूला. आता ह्याच्या इकडच्या पांढऱ्या मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. इथे खालती अजून एक दोन मण्यातून काढून आपल्याला गाठ मारून टाकायची. असे मी टोटल 6 पार्ट केलेले छोटे छोटे आणि हे मी आता तुम्हाला जोडून दाखवणार आहे. असे टोटल मी 6 पार्ट केलेले आहेत. आता हे आपल्याला जोडायचे आहेत. हे कसे जोडायचे मी तुम्हाला दाखवते. आता हा शेवटचा मी पार्ट केलेला आहे. तर ह्याच्यातून मी हे इकडचे जे 4 मणी आहेत हे घेऊन आपल्याला याला दुसरे असं जॉईन करायचं आहे. तर आता मी इकडच्या मधल्या 2 मण्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, इथे याच्यामध्ये एक लाल मणी घालायचा आहे. लाल मणी घातल्यानंतर हा जो दुसरा पार्ट आहे ह्याचे मधले जे 2 मणी आहे इकडून या मधल्या 2 मण्यातून सुई मी वर काढणार आहे, या मधल्या पार्टच्या 2 मण्यातून. अशी हे असं जोडलं गेलं. आणि आता इकडे टोटल आपल्याला 6 मण्यांचा एक राऊंड करायचा आहे. इकडचे 2 पांढरे, इकडचे 2 पांढरे, हा एक लाल झाला आणि इथे अजून एक लाल घालायचा आपल्याला वरच्या बाजूला. तर आता मी इथे अजून एक लाल घालते. असा लाल घातला किंवा परत या इकडच्या 2 मण्यातून सुई बाहेर काढायची.
असं आपलं जॉईन झालं. ठीक आहे, असं. आता काय करायचं, ही जी सुई आहे ही आपल्याला या खालच्या पांढऱ्या मण्यामध्ये घ्यायची, इकडच्या असं इथे जॉईन झालं. आता काय करायचं, इथे आपल्याला परत 3 लाल मणी घालायचे या खालच्या बाजूला. इकडे ऑलरेडी जॉईन झालेलं आहे, पण मला इथे खालच्या बाजूला असं 3 मणी घालून डिझाईन तयार करायचं आहे, म्हणून मग मी हे 3 धरले आणि खालच्या बाजूला अजून 3 घातले. परत एक 6चा राऊंड मी तयार केलेला आहे. आता या मण्यातून सुई बाहेर काढली, हे असं माझं डिझाईन आलेलं आहे. ठीक आहे, आता इकडच्या मण्यातून काढायचा. हा एक राऊंड तयार झाला. आता इकडच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढली मी अशी, आणि आता ही आपल्याला सुई इकडे घ्यायची या बाजूला, कारण इथे आपल्याला परत दुसरा पार्ट जॉईन करायचा. तर मग इथे या पांढऱ्या मण्यापाशी सुई आली, मग इकडनं आपल्याला अशी सरळच काढायची सुई, अशी असं जोडत जोडत जायचं आपल्याला सगळीकडे. अशी काढली. आता ह्या मधल्या 2 मण्यांपाशी घ्यायची सुई. आता मी ह्याला परत 2 पार्ट जॉईन झाले. आता परत इकडे तिसरा पार्ट जॉईन करणार आहे. मग काय करायचं आपल्याला, एक लाल मणी घालायचा, नंतर हा मी अजून एक पार्ट घेतलेला आहे, तर याच्या मधल्या 2 लाल पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची अशी, आणि परत एक लाल मणी घालायचा आपल्याला असा. आता इकडच्या पांढऱ्या मण्यातून परत सुई काढायची.
असं गोल फिरवून घ्यायचं म्हणजे मग ते टाईट होतं व्यवस्थित. आता इकडे घ्यायची आपल्याला सुई, या पांढऱ्या मण्यातून काढायचे इकडच्या, आणि परत खाली 3 लाल मणी घालायचे आपल्याला या बाजूला. इथे परत 3 लाल मणी घालणार आहे मी. परत एक 6चा राऊंड तयार झाला असा. ठीक आहे. असं आता इकडून पुढे अशी सुई काढली की आता इकडच्या मधल्या मण्यापाशी न्यायची सुई आपल्याला. इथे मधल्या मण्यापाशी नेली की परत एक 6चा राऊंड तयार करायचा. परत इकडे खालच्या बाजूला 3 मणी घालून परत एक 6चा राऊंड करायचा. असे सगळे पार्ट जॉईन करत जायचे. एकदम सोपी आहे करायला. मी पूर्ण करून घेते, मग दाखवते तुम्हाला कसे दिसतं ते. ठीक आहे. बघा पूर्ण झाल्यावर किती सुंदर दिसतीये. हे जे आपण सुरुवातीला इथे प्रत्येक पार्ट करताना सुरुवातीला आपण हे जे 2 लाल मणी घातले होते, त्यानंतर हे इकडच्या बाजूला जोडताना 3 मणी घातले, त्यामुळे इथे मधल्या बाजूला हा एक वेगळा शेप आलेला आहे असा. त्यामुळे आपली छोटी निरांजन असून सुद्धा खूप उठून दिसते. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्ही करू शकता. तिथे मी लाल वापरला, तुम्ही पिवळा किंवा गुलाबी, तुम्हाला आवडेल तो रंग वापरू शकता. 5 नंबरमध्ये केले, 6 नंबरमध्ये पण तुम्ही करू शकता. थोडी मोठी निरांजन, पण छोट्या निरांजनीसाठी असे छोटे मणी घेतलेले चांगले वाटेल. किती सुंदर दिसते.
नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहे करायला. थोडंसं मधल्या बाजूला वेगळं डिझाईन करायचा मी प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. खूप सोपी आहे करायला. असं करून तुम्ही आता नवरात्र येत आहे तर जास्त प्रमाणात करून तुम्ही याचा सेल पण करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.